नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. मित्रांनो, हातामध्ये एक बघा आपल्या हे टॉर्च आहे. आपण ज्या आपल्या L E D long torch विकतो, हे आधी टॉर्च बघून घ्या. L E D long torch विकतो, त्या टॉर्चमध्ये खूप साऱ्या मला ग्राहकांनी, कोकणकरांनी विचारलं की दादा तुमच्याकडे हेडलाईट आहेत का? तर आपण आता हेडलाईटसुद्धा घेऊन आलो आहे. मासेमारी, जे कोकणामध्ये मासेमारी करतात त्यांसाठी खूप हे उपयुक्त प्रोडक्ट आहे. छान क्वालिटी आहे. ही पण पूर्ण मेटल बॉडी आहे. हा असा सेटअप आहे त्याचा. बघा, तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये असं घालू शकता. त्यानंतर इथे याच्या इथे बटन आहे. मी आधी फक्त इथं प्रकाश कितपर्यंत लांब जातो ते तुम्हाला दाखवतो आणि नंतर मी ते डोक्याला लावून सुद्धा दाखवतो. हे बघा, हे बटन ऑन केलं. आता मी या समोरच्या बिल्डिंगवरती मारतोय बघा. त्याच्यानंतर मग त्या समोरच्या आणखीन एक बिल्डिंगवरती मारलं इथे. ही पण लांबपर्यंत प्रकाश देते बघा. बघा, हा इथे समोर मारतोय. आता हा तुम्हाला जेव्हा मोठा करायचा आहे तेव्हा तुम्ही असा मोठा करू शकता, परत कमी करायचा आहे तर कमी करू शकता. बघा. तर अशा जर टॉर्च तुम्हाला जर हवे असतील तर आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. याला हेडलाईट बोलतात. हे पाठीमागे इथे चार्जिंग पॉईंट आहे, ह्याच्या इथे तुम्ही चार्ज करू शकता. ह्याला इथे आतमध्ये कॉर्ड दिलेले आहे, यू एस बी कॉर्ड दिलेले आहे, यू एस बी कॉर्ड दिलेले आहे. प्लस तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये घालून बघा, हा असं इथे वरती तुम्ही अशा प्रकारे सेट करू शकता. सेट केल्यानंतर परत एकदा दाखवतोय बघा, मी असा हात लावत नाहीये, समोर प्रकाश आहे बघा.
मी कोणावरही विश्वास ठेवायचा नाही.
अशा टॉर्चसाठी तुम्ही मला नक्की संपर्क करा. आपली सर्व्हिस ही पूर्ण मुंबई महाराष्ट्रात आहे. मी माझा ह्या व्हिडिओमध्ये नंबर देईन, त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर मी तुम्हाला त्याचे रेट सांगेन, मार्केटपेक्षा कमी. आणि जर तुम्ही जर बल्क क्वांटिटीमध्ये उचललं तर मी आपण तुम्हाला होलसेलमध्येही देऊ. तीन महिन्याचे आपल्या डिस्ट्रीब्युटरमार्फत वॉरंटी देतो आहे. ए वन क्वालिटी आहे, मेटल बॉडी आहे, चार्जिंगची सुविधा आहे. त्याच्या आतमध्ये ह्या बघा हा बॉक्स आहे त्याचा, रॉकी लाईट म्हणून. तर अशा या टॉर्चसाठी नक्की आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. आपली सर्व्हिस पूर्ण मुंबई महाराष्ट्रात आहे. मुंबईच्या प्रत्येक स्टेशनला याची आपण डिलिव्हरी देतोय. धन्यवाद.